तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेली आठवण. फुलला गुरुस्मृतीचा हा रम्य सोनचाफा या शीर्षकांतर्गत या आठवणीचा भाग चौथा. एक वर्षाच्या वास्तव्यात माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांशी ओळखी होऊ लागल्या. त्यातील काही भक्तांनी मला स्वामींचा अनुग्रह घेण्यास सुचवलं. असंच एकदा एक सुविद्य भक्त आणि त्यांच्या सौंनी मला स्वामींचा अनुग्रह घेण्याचा तगादा लावला. मी त्यांना म्हटलं, मला स्वामींचा अनुग्रह घेण्याची उत्कट इच्छा आहे, पण काय करू? मी पूर्वी एका दत्तभक्ताकडून अनुग्रह घेतला आहे. त्यांना मी गुरु केल्यावर हे स्वामी मला अनुग्रह कसा देतील? शास्त्रात तर एकच गुरु करावा असं म्हटलं आहे. माझी तर द्विधा मनस्थिती होती. त्यावर ती दोघं म्हणाली, अगं मुली, तू तर पूर्वी एकच गुरु केला आहेस, पण आम्ही पाच गुरु केलेत, तरीसुद्धा आमच्या मनाला शांती मिळाली नाही. म्हणून आम्ही स्वामींजवळ येऊन त्यांच्याकडं अशी करुणा भाकली की आम्ही सर्वत्र फिरून अगदी होरपळून गेलो आहोत. आता यातून तुम्हीच आमची सुटका करा. त्यावर स्वामी त्यांना म्हणाले, तळमळीपोटी मनुष्य भटकत असतो. शेवटी स्वामींच्या कृपाशीर्वादानं त्यांना मनशांती लाभली हे सांगणं नलगे. त्यांचं हे बोलणं ऐकून मलाही अनुग्रह घेण्याची उत्सुकता लागली. स्वामींनी मला गुरुवारी अनुग्रह द्यावा अशी मनोमन प्रार्थना मी करीत होते. मी श्री मोहन गोडबोले यांना वारंवार माझ्या अनुग्रहाविषयी स्वामींना विचारून पहा अशी विनवणी करीत असे. माझा हा हट्ट पाहून एके दिवशी गोडबोले मला म्हणाले, बरं, मी आत्ताच स्वामींना विचारतो. मी ओटीवरच बसून राहिले. स्वामींकडून काय उत्तर येतं याची मला उत्कंठा लागून राहिली होती. पण मोहननं माझी निराशाच केली.
ते म्हणाले, तुला वर्षभर इथं राहायचंय ना, मग आत्ताच अनुग्रहाची घाई का? त्यांचं हे उत्तर मला अनपेक्षितच होतं. कदाचित मोहनला माझी अनुग्रह घेण्याची उत्सुकता थोडी जोखायची असेल. शेवटी खोलीत जाण्याची संधी मिळताच मीच स्वामींना अनुग्रहाविषयी विचारलं. ते माझा शुद्ध भाव जाणून म्हणाले, सांगतो सांगतो. मला अतिशय आनंद झाला. माझं मनोगत जाणून त्यांनी मला आठ फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याहत्तर माघ शुद्ध पंचमीस अनुग्रह देऊन कृपांकित केलं. माझ्या इच्छेप्रमाणे त्या दिवशी गुरुवारच होता. माझ्या पावस येथील वर्षभराच्या वास्तव्यात मी पहिले पाच सहा महिने श्री देसाई यांच्या घरीच राहत असे. ठीक साडेनऊ वाजता सर्व दिवे बंद करून झोपण्याची वेळ असे. मी श्री देसाई यांच्या घरात अगदी निसंकोचपणे वावरत असे. त्यांच्या ज्येष्ठ भगिनी ताई ह्या जुन्या वळणाच्या असल्यानं त्यांचं सोवळं ओळं फार असे. पण त्या मला म्हणायच्या, तू सारस्वत आहेस खरी, तरी पण एक वर्षभर इथं राहून स्वामींची तू सेवा करणार आहेस म्हणून तुला सर्व माफ आहे. ताई मला म्हणायच्या, स्वामी तसं सोवळं ओळ्यावर जास्त भर देत नाहीत. ते पाहतात भक्तांचा शुद्ध भाव. तुझं पारमार्थिक भाग्य फार थोर आहे, म्हणूनच स्वामींनी तुला इथं ठेवून घेतलीय. स्वामींना पारायणाचा नंदादीप तुझ्याकडून लावायचा आहे, म्हणूनच तुला इथं आणली आहे.
वेंगुर्ल्याच्या कुमारी कमल तथा माई पंडित यांनी लिहिलेल्या फुलला गुरुस्मृतींचा हा रम्य सोनचाफा या आठवणीचा हा होता भाग चौथा. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग पाचवा ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.